कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पिलाच पायी पायी कशान वल झालं, कशान गवल झालं, पायी कशान गवल झालं, कशान गवल झालं, तुळशी बनाला ग पाणी दिलं, बनाला ग पाणी दिलं. देवा माझ्या त्या विठ्ठलानं तुळशी बनाला ग पाणी दिलं. विठ बिगलाचा शेला शेला कशान वला झाला, कशान गवला झाला, जनी संगट ग पाण्या गेला, जना संगट ग पाण्या गेला. रुक्मिणीला क्रोध आला, हांडा पाण्याचा गलवंडला. रुक्मिण बगती माडीवरन, वाट जनीच्या ग वाड्यावरन. रुक्मिणीला क्रोध आला, हांडा पाण्याचा गलवंडला. पंढरी ग शेरामधी रान दिसत ग हिरवगार, दिसत ग हिरवगार. देवा माझ्या त्या ग विठ्ठलाच्या तुळशी बनाला ग आला बार, बनाला ग आला बार, तुळशी बनाला ग आला बार. पंढरी ग एवढा शहर, पण शहरामध्ये इटू सख्याची ग कुंची आळी, इटू सख्याची ग कुंची आळी. त्याची बहिणाई ग घालई ती दारी बुक्याची ग रांगुईळी. पंढरी ग शहरामधी री जनाबाईचा ग नेला तवा, जनाबाईचा ग नेला तवा, दौंडी पीठव नामदेवा, पीठव नामदेवा, दौंडी पीठवन नामदेवा.
दीपवा बिगळीचा सण रुक्मिणबाई नवराता केला. रुक्मिणबाईन राता केला ती सावळाव पांडुरंग. सावळा पांडुरंग द्रुपदीला या मूळ गेला. रुद्रपतीची सासू बोल नाही धाडा बिग याची सोयी. धाडा बिग याची सोयी भीमार्जुन घरी नाही. भीमार्जुन घरी नाही, भीमार्जुन व घरी नाही. देव मनात कष्टी झाला रथ माघारी फिरवला. रथ माघारी व फिरवला, रथ माघारी व फिरवला. भीमार्जुन व आडवा झाला देवा भोजन व करू चला. भोजन व करू चला देतू धाडून व द्रुपदीला. धाडून व द्रुपदीला देतू धाडून व द्रुपदीला.